नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा आता आज आहे रविवार आणि रविवार म्हणलं की प्रत्येकाच्या घरात वशाट असतंच. आता रविवार असल्यामुळं सकाळ सकाळचं आमच्या दाद्याचं वडील गेलं आणि गावात मटण घेऊन आणलं, आलेत बघा. आणि ती बी आता माझ्याकडं मस्त असं ही मटण धुवून घेतलेलं आहे आणि म्हणले चांगलं असं ना चुलीवरचं झणझणीत मटण तर चालतंय की. तर मग आता आपल्याला मटण शिजत घालायचंय, त्यासाठी चूल पेटवली बघा, पातेल्याला बुड घेतले. आता म्हटलं मटणाची तयारी करावी. तासही धुवून घेतलेलं आहे. आता हे मीठ मटण आहे ना हळदी मिठातलं शिजवतानाच का नाही वाईच हळद आणि मीठ, हळदीपेक्षा मिठाचं प्रमाण वाईच वाढलं का नाही तर ना तिखटाचं करताना का नाही कमी मीठ पडलं तरी बी चालतं. आणि जेवढं तुम्ही हळदी मिठाचं मटण कराल तेवढ्यात मिठाचं प्रमाण थोडंसं वाढतं असेल ना तर मटणाला लयच भारी बघा चव येते. आता आपण टाकायची ह्याच्यात हळद. तर हळद टाकलेली आहे, ही देशी हळद आहे घरची आपली, त्याच्यामुळे आता ह्याला एक जीव करून ठेवते बघा, सगळीकडे आपल्याला हळद लागली पाहिजे. आता हळद मीठ लावलेलं आहे. आता ही वाईच 5 मिनिटं आपल्याला ह्याला झाकून वाईच मुरत ठेवायचं आहे. तवर आपलं कांदा बिंदा चिरून घ्यायचा. आळणी मिठातलं मटण करताना व्हायचं कांदा बी वापरला का नाही भरपूर असा, म्हणजे मग कालवण बी मिळून येतं या आणि जास्त मसाल्याची बी गरज लागत नाही. एकदम साध्या पद्धतीने केलं ना बघा चुलीवरचं की त्या मटणातली चव काही वेगळीच असते. आणि जेवढं तुम्ही मसाला वापरचाल ना तेवढा ते मटणाचा अर्क सगळा मसाल्यातच जातो बघा, ते मटण असं वाटतच नाही. कमी साहित्य वापरा आणि एकदम मटण झणझणीत चुलीवरचं बनवा, एकच नंबर लागतं. वारं सुटलं या. आमच्या दाद्याचं वडील गेले तर रानाकडं, अजून गुरांचं आवरायचंय. दाद्या तू पण आता गुरांचं आवरू लागायचं. हं
जाऊ की आपण दोघं.
हा चांगला असा जाळ लागलाय आता इकडं. आता तवर कांदा सगळा होस्तवर पातेलं ही गरम करायला ठेवते, म्हणजे पटकन असा कांदा शिजल. अजून एक ठेवते. सगळा कांदा चिरून घेते पहिला. चिरून आता तेल घालते ह्याच्यात. अंदाजेच टाकते आता बघा, पळ्या दीड पळ्याचा सुमार टाकायचा, कारण परत बी आपल्याला फोडणीला देताना तेल लागतंच. तेल चांगलं गरम घ्यायचंय करून. गरम झालंय चांगलं. आता कांदा भाजते. रानात आता प्रत्येक आठवड्याला उन्हाळी भुईमुग भिजवायला लागतोय ना, मग आमच्या दादाचे वडील गेले भुईमुग भिजवायला. तवर म्हटलं आपलं स्वयंपाक होईल, येतील तवर जेवायला. आता एका ताईंनी मला कमेंट पाठवली होती की ताई अहो तुम्हाला मुलगी नाही म्हणून. मला मुलगी हाय, तर ती सकाळची शाळेत जाते, त्याच्यामुळं ह्या काय घरकामाला लय घावतच नाही. आणि ती फार उशिरा 2-2:30 वाजताच्या सुमारात बघा शाळेत येत असते. आता ही कालवण आता कढाई टाकायचं आणि तवर बघा आता स्वयंपाक करत करत गुरांचं आवरून घ्यायचं. कांदा चांगला भाजलेला आहे. आता ही हळदी मिठातलं मटण आहे ना, ते आपण ह्याच्यात टाकायचं. आता कुणी असं आळणी फोडणीला देताना लसूण खोबरं बी वापरते, पण आपल्याला लसूण खोबरं वापरायचं नाही. ह्या आळणी मिठातलं का नाही नुसतं हळद, मीठ आणि कांदा ह्याच्यातच शिजवून घ्यायचं मटण. आता चांगलं एकजीव होस्तवर हलवून घ्यायचं हे.
आता चांगला एकजीव करून हलवून घेतलेलं आहे. आता हीच पितळी ह्याच्यावरती पाती ठेवते पालती आणि ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं. आता ही वाईस पाणी आपल्याला गरम करायचं. आता ही पाणी गरम होस्तवर आतलं मटण वाय चांगलं का नाही असं उरकमल. पाणी चांगलं गरम झालंय. आता आपलं आतलं मटण आहे का नाही उरकमलंय का बघायचंय. एकदम बघा मटणाला मस्त असं पाणी सुटलेले बघू शकता तुम्ही. ज्यावेळेस असं मटणाला पाणी सुटतं का नाही त्यावेळेस मस्त असं मटण एकजीव सगळीकडे झालेलं असतं. एकदम सुट्ट सुट्ट असं झालेलं. आता ह्याच्यात ही गरम झालेलं पाणी आपल्याला वतायचं आणि परत ह्याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचंय. मटण शिजायला पाणी भरपूरच लागतं, त्यामध्ये पाणी घालते मी. आता चांगलं मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता मटण शिजत घातलेलं आहे. आता का नाही वाटणासाठी मी एकदम कमी साहित्य आणि अजिबात मसाला बिसाला काही जास्त घेतलेलं नाही. तर हिथं घेतलाय घरचा कांदा लसूण मसाला, हिथं घेतली भाजकी डाळ आणि एवढा असं आपलं साळीचं तांदूळ घेतलेलं इथं, लसूण 2-3 तुकडं खोबऱ्याचं घेतलेलं इथं, कोथमीर घेतलेली आणि लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि आपल्याला मसाल्यात वाटायला फक्त एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. मिनिटं झालेली इथं. आता आपलं मटण शिजलंय का बघायचंय आपल्याला. पाणी तर ही वरचं चांगलंच गरम झालेलं आहे. आता खालच्या ताटलीला वाफ सुटलेली असते, त्याच्यामुळे आता एकदम खाली ठेवली. मस्त असं उकळी फुटली.
एकदम असं मौसूद बघा मटण शिजलेले. तर आता ही का नाही आपण शिजलेलं मटणाचं पातेलं आहे ना आपण खाली घ्यायचंय आता आणि आपल्याला मसाला तयार करायचा. हे असंच ताट ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि आपल्याला मसाला बनवून घ्यायचा. एकदम साध्या पद्धतीने मटण करायचे. आता कुणी पांढरं तीळ घालतं, म्हणजे घालतात बरेच पदार्थ घालतात किंवा मसाल्याचा पदार्थ खडा मसाल्यातलं पण घालतं, पण मी एकदम कमी साहित्यात आणि वाटून घाटून एकदम काला करून खाता येईल असं. आणि गावाकडं शेतकऱ्याला म्हणलं का नाही ह्याच पद्धतीवरती कालवण लागतं. लय मसाला घालायचं म्हणलं की मग मटणाचा ना स्वाद आहे ना त्या मसाल्यामुळं का नाही कमी होतो, मग मटण म्हणजे काहीच चव कळत नाही. म्हणून आपलं कमी साहित्यातनं झणझणीत असं मटण आपल्याला बनवायचंय. तर आता ही कढई तापलेली आहे, तर सगळ्यात अगोदर आहे का नाही हे तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेले हे आपल्याला आधी भाजून घ्यायचं. तांदूळ आहेत ना ही ह्याचा कलर बदलस्तवर रंग बदलस्तवर आपल्याला भाजून घ्यायचंय. तर हे आपल्याला भाजलेलं साहित्य सगळं पाट्यावरती ठेवायचे, म्हणजे एकदम वाटायला बरं पडेल. ही साळीचं तांदूळ आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता ही या पाट्यावरती वतते, म्हणजे काय होतंय वारं बी सुटले आणि पटकन गार होते. आता ही बाकी डाळ सुद्धा भाजलेली असती तरी सुद्धा ही आपल्याला भाजून घ्यायची. ह्या अशा डाळी भाजताना तेलाचा वापर नाही करायचा, कारण काय होतं वाटणात वाटताना का नाही ही पटकन वाटलं जात नाही तेलामुळं, म्हणून ही सुक्कच असं भाजून घ्यायचं. तर ह्याचा सुद्धा रंग बदललेला आहे, कारण ही मुळातच भाजलेली असती त्यामुळे ह्याला लय उशीर लागतच नाही. आता आपल्याला लसूण सुद्धा थोडासा भाजूनच घ्यायचा आहे. प्रत्येक जण मटण करत असतं पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करायची. लसणाला बी आपल्याला डाग पडस्तवर भाजायचं. आणि ही खोबरं आहे ना आपल्याला, ही खोबरं मात्र असं ह्या जाळात भाजून घ्यायचं.
ही लसूण सुद्धा चांगला असा भाजलेला आहे. आता हे लसूण सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे ह्याच्यात. आता राहिलाय आपला कांदा भाजायचा. आता ही कांदा बी भाजून घेते. आता कांदा भाजस्तवर हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं. आता ही खोबरं मी इस्त्यात भाजलेले, पण ह्याला लगेच तेल सुटतं म्हणून हे आपण वाईट असं ठेवायचं का लगेच लसणाला सुद्धा सुटलं जातं. आणि ह्या डाळी आधी आपल्याला मिक्स करून वाटून घ्यायच्या, तवर कांदा भाजतो. आता ही तांदूळ आणि डाळ चांगली अशी बारीक अशी कुरडीच वाटून घेतलेली आहे, एकदम बारीक केलेली आहे. आणि आता हे कांदा सुद्धा भाजलेला आहे. आता ही कांदा आणि ही लसूण खोबरं आता आपल्याला टिचून घ्यायचंय. आता ही लसूण खोबऱ्यात आता आपल्याला घ्यायचंय ही कोथिंबीर. आता ही बी धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला टिचून घ्यायची आहे. आता ही लसूण खोबरं टेचलेलं आहे, ही आपल्याला थोडंसं फोडणीसाठी ठेवायचं. आता हे आपल्याला एकजीव करून वाटण वाटून घ्यायचं. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे घरचा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ. आपण आळणी शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं. आता ह्याच्यात आपल्याला एकजीव सगळा करायचा. ही पाणी घालत घालत वाटण वाटायचे आपल्याला.
एकदम बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. वाटून वाटून झालेला आहे. तर ह्या दिसात ही काढून घेते. आता मसाला आपला तयार करून झालेला आहे. आता कढई बी चांगली तापलेली. आता ह्याच्यात घालायचंय आपल्याला तेल. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झालंय. आता ह्याच्यात आपण कुटून घेतलेला लसूण खोबरं टाकायचं. चांगलं भाजायचं हे. आता आपण ह्याच कढईमध्ये सगळं मसाला भाजून घेतल्यामुळं ह्याच्यातच आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता लसूण खोबरं बी मस्त असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यात आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. तेल सुटस्तोपर्यंत आपल्याला ह्यो मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला परतत आलेला आहे बघा, एकदम असा रंग बदलतोय. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला ही मिरची पावडर. ह्याला बी आपल्याला एकजीव करून घ्यायचं.
आपला चांगला परतून झालेला आहे आणि एकदम असा सुक्का झालेला आहे, म्हणजे ही आपला मसाला परतलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचंय पाणी. ह्यो मसाला आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, चांगला हलवते ह्यो. आता तरी हे पण घट्ट वाटतोय आपल्याला. ह्यो मसाला का नाही काय होतंय, आपण तांदूळ जी भाजून वाटून घातलेलं आहे का नाही ती लगेच शोषून घेतं. आता लगेचच ह्यो घट्ट झाला. आता ह्याच्यात आपल्याला घालायचंय आपण शिजवून घेतलेले जे मटणातलं आळणी पाणी आहे का नाही ही टाकायचं, म्हणजे मटणाला अजूनच चव येते. आता ह्या दोन पाळ्या ह्याच्यात टाकते. आता चांगला ह्यो मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, तेल सुटस तोवर. आपला मसाला तयार झाला, एकदम तेल बघा मस्त सुटलेलं आहे, एकदम चमचमीत चांगला परतून घेतलेला आहे मस्त असा. आता ही अशीच कढई आता खाली आपल्याला घ्यायची. चांगला परतून घेतल्यामुळे का नाही शिजवून घेतल्यामुळे का नाही एकदम मस्त असा शिजलेला. ह्यो मसाला आपण शिजवून घेतल्यामुळं ह्यो डायरेक्टच आपण का नाही एकदम ह्या आळणी मटणात सोडायचं. बघा मस्त असं कालवण आपलं तयार होतंय. मटणाला कधी सुद्धा गरम पाणी वापरायचं, म्हणजे काय होतं मटण एकदम चमचमीत असं लागलं जातं. आता चांगलं ह्याला आपल्याला उकळी फोडून घ्यायची. आता ह्या मसाल्याच्या कढईत मध्ये का नाही आपण थोडंसं पाणी वतायचं. आता ही पाणी आपल्याला वाईज गरम करून ह्या पातेल्यात वतायचं. राक्षसा असा बाहेर वडते आणि ह्याच्यावरती आता आपल्याला ही कढई गरम पाणी करून घेते, म्हणजे काय होईल आपल्याला ह्याच्यात वतता येईल. चांगला असा का गरम झालेला आहे, एकदम वाफा निघायला लागल्यात. आता ही आपण या कालवणात वतायचं.
मस्त असं कालवण चांगलं झालेलं आहे आपलं, वास बी चांगला येतोय. त्याला आता दोन उकळ्या घ्यायच्या आणि पातेलं आपलं खाली उतरायचं. चांगलं कालवण असं उकळलंय बघा आता, मस्त तरी बिरी सुटलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला ही कोथिंबीर टाकायची चिरून. आता हे आपल्याला झाकून ठेवायचे. आता जेवायलाच घ्यायचं आपल्याला. मस्त असं एकदम छान असं बघा मटणाचं कालवण चमचमीत झालं. आधी काला बिला करून खाण्याचं बघा. आता ह्याला झाकून ठेवायचं मस्त असं. आता आपण झाकण काढूया. बघा एकदम छान अशी तरी बिरी मस्त सुटलेली, चांगलं चमचमीत असं कालवण झालंय मटणाचं. आता मी जेवाय वाढते. आता आमच्या दाद्याचं वडील बी दारी धरून आलेले इथं. आता ताट करतो. झालं का भिजवून?
झालं.
झालं ना? तू पण जेवतो ना दाद्या?
हो, दिकी आता जेवायलाच.
हा चल तुला बी देते. चल. कांदा
जेवाय. आईने केला बघा मटणाचा बेत, टेस्ट करून दाखवतो.
आज रविवार म्हणून सकाळचं मटण आणलेलं, बाय मग भिजवाय गेलो.
कसं काय लागलं?
चांगलं झालंय कालवण.
नादच खुळा हॉटेल वाणीच.
आहे ना?
हॉटेलच्या भाजीला मागं सारा.
आमच्या गावाकडं रानातली कामं करायची म्हणलं ना की असं चुरून मुरून खायला अशी कालवणं लागतात. आणि मग लय मसाला घातलं का नाही की मटणाचा बघा स्वादच असा कमी होतो. म्हणून कमी साहित्यात आणि एकदम साधा आणि सोपं पद्धत आहे का नाही आपलं बनवायची. पण मात्र मसाला ह्यो वाटून गाठूनच असलेला तुमच्या अगदी मिक्सरच्या मसाल्याला मागं सारखं पाट्यावरती वाटलेलं वाटण. पोटभर जेवा आता, दुपार झाली.
हम्म. काही नादच खुळा लागतंय काय, मला तर आता चुरून खायची इच्छा झाली.
हाय ना.
भाकरीच घे.
काय अजून शाळेत नाही आली मी.
तेच की, ते असते तर एकच नंबर झाला.
हा ना. तर चला मग मंडळी, आता हे मटणाचं जेवण म्हटलं की कसं व्हायचं दमाट काम असतं. आणि त्याच्यात आता सकाळी कवा नाश्ता करून गेलेलं भिजवायला की मग आता भुकेलेली म्हणजे ह्याला वाईच उशीरच लागणार आहे जेवाय. कसं व्हायचं रमत गमत आता मटण म्हटलं की वाईच माणूस 3 कोरा भाकरी वाईच जास्तच खाणार. तर मग चला, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमचं मटण कसं काय झालंय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला मात्र नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.